मुर्तिजापूर हरीश पिंगळे विजयी अकोला पूर्व रणधीर सावरकर विजयी अकोला पश्चिम साजिद खान पठाण विजयी बाळापूर नितीन देशमुख विजयी आकोट प्रकाश भारसाकळे विजयी हरीश पिंगपळे सर्वाधिक मतांनी चौथ्यांदा विजयी रणधीर सावरकरांची व प्रकाश भरसाकळेंची हायट्रिक जिल्ह्यात पाच विधानसभा मतदारसंघात अनपेक्षित निकाल लागल्याने अनेक राजकीय जाणकारांचे जा अंदाज सपशेल फेल ठरले अत्यंत चुरशीच्या लढाईत यापूर्वी भाजपकडे असलेला अकोला पश्चिम मतदारसंघ काँग्रेसने आपल्याकडे खेचून आणला मूर्तिजापूर अकोट अकोला पूर्व भाजपाने तर बाळापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने राखला मूर्तिजापूर मतदारसंघात प्रचंड विरोधानंतर हरीश पिंगळे यांनी विक्रमी मते मिळवत या मतदारसंघावर कायम ठेवले त्यांनी एक्याण्णव हजार आठशे हजार आठशे चौसष्ट मतांनी पराभव केला अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात रणधीर सावरकर यांनी विजय मिळवित हायट्रिक साधली अकोला पश्चिम काँग्रेसचे साजिद खान पठाण यांनी बाजी मारून परंपरागत भाजपाच्या असलेला मतदारसंघातून विजय मिळवला अकोट मतदारसंघात भाजपाचे प्रकाश भारसाकळे यांनी तिसऱ्यांदा निवडून येत आपला गड शाबूत राखला आहे बाळापूर मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले नितीन देशमुख यांनी जबरदस्त लढत ठेवून शिंदे गटाचे उमेदवार बळीराम सिरस्कार यांना प्रभावाची धूळ चाकली नितीन देशमुख यांनी दुसऱ्यांदा या मतदारसंघावर आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध केले जिल्ह्यात महायुतीला यावेळी आपली एक जागा गमवावी लागल्याने भाजपाचे चार आमदार असणाऱ्या या जिल्ह्यात तीन ठिकाणावर समाधान मानावे लागले अकोला पश्चिम काँग्रेसचे साजिद खान यांनी विजय मिळवला तर बाळापूर नितीन देशमुख यांनी हा मतदारसंघ कायम राखला महाविकास आघाडीला एका जागेवर फायदा झाल्याने दोन ठिकाणी आघाडीला जिंकून आघाडीला यश मिळाले आहे बिलकुल बोललो झाला काय सांगा अटीतटी तर काही दिसत नाही मला सीधा एकतर्फी मध्ये विजय दिसून राहिला होता कारण ज्या दिवशी कार्यकर्त्यांनी मूर्तिजापूर विधानसभा भत्तीची तिकीट उमेदवारी मला आणली त्याच दिवशी मी विजय झालेला आहोत आणि मी तर गजान महाराज जेव्हा महाराजच्यानी एकच प्रार्थना करू संताच्याच्या चरणी भगवानबाबाचे चरणी गजानबाबाचे पुर्डिक महाराजाच्या चटणी गाडगे बाबाच्या प्रार्थना केली की विजय तर मी होऊन राहिलो पण मला यावेळेस ऐतिहासिक विजय पाहिजे आणि चांगली लीड पाहिजे गजान बाबाने मी वीस वरांची लीड मागायला गेलो त्यांना मला पस्तीसच्या वर देऊन टाकली आता गजानबाई खूप खूप धन्यवाद जय श्री गजान जय श्री गजान।, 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 गजान सर जितना आपका विरोध हो रहा था उससे ज्यादा आपको लीड दिखाई दी पर इसका इसके बारे में क्या सर हालांकि वो संशोधन का विषय विरोध किसका था करके क्योंकि <laughs> कुछ हमारे मीडिया के दोस्तों में भी छाप दिया था की बहुत विरोध है करके अब विरोध तो मेरे को खुद को भी नहीं दिख रहा था अब विरोध रहता था तो मैं चौथी बार तो चुन के आता था, था नहीं और तीनों चारों रिकॉर्ड टोट दिया सबसे ज्यादा वोट भी मैंने लिया चौथी टम भी मैंने मार दिया और वोट लेने के साथ साथ लीड भी मैंने सबसे ज्यादा ले लिया अब लीड रहता जब लोग विरोध रहता तो लीड कहाँ से आती थी इस जीत का श्रेय किसे देना चाहेंगे हम ये तो मेरे कार्यकर्ता और मेरे मतदार बंधू है और चोरी से इतर के लोगों ने मेरे को मदत की उनको मैं देना चाहूँगा खरंतर तुमचा ऐतिहासिक विजय येता झाला तर भविष्यात ऐतिहासिक आपण विकास करणार का पंधरा वर्ष मी जनतेची सेवा केली मागच्या अडीच वर्षात बत्तीसशे पन्नास कोटी आणलं हा एक विक्रमच आहे वाला पण माई अडचण अशी आहे की मला जरा बाजा वाजवता येत नाही ओआ पोह करता येत नाही त्याच्यामुळे मला त्याची प्रसिद्धी करता आली नाही आणि तुमच्यासारख्या लोकांमध्ये प्रेमही दिलं नाही त्याच्यामुळे <laughs> ते वाजा काजा राहून गेला होता पण तो मोठा निधी आहे कारण तुकाराम भाऊ यांनी आणलेले धरणं मी पूर्ण केले आज पाण्याच्या व्यवस्था असतील रस्ते असतील रस मुख्यमंत्री ग्रामसळक योजना असतील बगीचे असतील मशानभूम्या इतक्या सुंदर केल्या दवाखान्यात मी सगळ्यात पहिले सी टी स्कॅन मशीन आणली ऑक्सिजनचा प्लॅन कोरोना काळात मी आणला आज डायलिसिस सेंटर आपल्या मूर्त्या फुरल्या म्हणजे तालुक्या लेवलवे मी तुम्हाला खात्रीने सांगतो तालुक्या लेवलले असं कुठेच नाही आहे जे मी इथं केलेलं आहे पण तरीही नगरपालिकेचे पाणी पुरवठा राहून गेली होती पंचेचाळीस कोटीची फाईल ते पूर्ण मंत्रालयात पोहोचली आहे वीस कोटीची फाईल ड्रेनेजची पोहोचली आहे छत्तीस कोटीची मुख्य रस्त्याची आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते गाडगेबाबा चौक गाडगेबाबा चौक ते पिंजर रस्ता आणि गाडगेबाबा चौक ते अकोला हा इंदोरच्या धर्तीवर तिथं प्लॅनिंग केलेला आहे आठ दहा दिवस जर आचारसंहिता लेट लागली ले असती तर ते पैसे मी आणले असते तेहतीसशे पन्नास झाले असते सगळ्यात पहिले हे पैसे मी आणून नगरपालिकेला पियाच्या पाण्याचा प्रश्न मला सोडवायचा आहे सीचा मी विकास तर केला आहे मी रस्ते आणलेले आहे लाईट आणले आहे पाण्याचं आरक्षण केलं आहे पाण्याची योजना आणलो आहे पण इथं मोठे उद्योग आले पाहिजे त्यासाठी मी साखर टाकलं होतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांनी माझ्या होकेलने हा दिली आहे आणि दुसरी गोष्ट तुकाराम भावना इथं पॉलिटेक्निक कॉलेज आणलं होतं त्यानंतर इथं कॉलेज आलं नाही कारण मला हे मूर्तियापूरले सुधारता सुधारता बरं करता करता माझ्या याच्यात पंधरा वर्ष केले आता मूर्तियापूरमुचं डेव्हलपमेंट पूर्ण आलं आहे आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये मी आजपर्यंत कोणतं कॉलेज तर आणलं नाही का हे ग्र हे बी काढली नाही कॉन्व्हेंट बी काढली नाही पण आता शासकीय कॉलेज आणायचे आणि मला शिक्षण क्षेत्रामध्ये आणून शिक्षण क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेणार आहे त्यांनी चांगली सुविधा द्यायची आहे जेणेकरून विद्यार्थ्यांनी मूर्तियाँ ऊर्चा बाहर जा जा काम पड़ना नहीं एवं व्यवस्था में वो भी करीब धन्यवाद सर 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 पत्रकार दबाया जा रहे हैं मेरे पत्रकार बांधो का मैं हमेशा बोलते रहता हूँ मेरे को अभी लगता है कि पत्रकार लोगों का हमारा एक तय हो गया था कि हमको यहाँ पत्रकार भवन होना चाहिए तो बाल शास्त्री जांबेकर जी के जयंती का मैं बड़ा उत्सव करते रहता सबको बुलाते रहता सब मेरे दोस्त ही है नौ से चालू हुई प्रक्रिया है मैं हमेशा पांच लाख दस लाख बढ़ाते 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 अभी वो पचास लाख पे चले गए सभागृह पर अपने पत्रकारों में भी अभी क्या हो गया जैसा हमारे पक्ष है वैसे भी तुम्हारा ग्रामीण शहर तो वो सब पेंटिंग है आप सब एक हो जाओ आपको जो लगता है मैं सब कर दूंगा धन्यवाद प्रतिनिधि दीपक थोरात महाराष्ट्र टुडे ट्वेंटी न्यूज मूर्तिजापुर अकोला आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा